नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Rashtrawadi Congress Sharadchandra Pawar पक्ष सर्व समविचारी पक्षांना एकत्र घेऊन SANGLI जिल्हा परिषद, खानापूर पंचायत समिती आणि VITA नगरपालिका निवडणुका लढवणार असल्याची माहिती ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. ॲडव्होकेट मुळीक म्हणाले, यापूर्वी 2018 आणि 2023 मधील VITA बाजार समिती निवडणुका देखील सर्व विरोधी गटांना एकत्र करून लढवण्यात आल्या होत्या. आता पुन्हा त्या सर्व कार्यकर्त्यांना एकत्र आणून निवडणुकीची तयारी सुरू आहे. SANGLI जिल्हा परिषदेच्या आरक्षणावर दाखल हरकतींचा निकाल 31 ऑक्टोबरला तर VITA नगरपालिकेच्या मतदार याद्यांचा निकाल 3 नोव्हेंबरला लागणार आहे. दरम्यान राज्यातील मतदार याद्यांबाबत 1 नोव्हेंबर रोजी मुंबईत विरोधी पक्षांचा मोठा मोर्चा निघणार असून त्यानंतर स्थानिक स्वराज्य निवडणुकांचा निर्णय होण्याची शक्यता आहे. शरद पवार गटाने या निवडणुकात नव्या तरुण कार्यकर्त्यांना 50% संधी देण्याचा निर्णय घेतलाय. तसेच जयंतराव पाटील यांनी SANGLI जिल्ह्याचा आढावा घेतलाय. राज्य सरकारविषयी वाढत्या असंतोषाच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीचं अनुकूल वातावरण निर्माण झाल्याचं ॲडव्होकेट मुळीक यांनी सांगितलंय. यावेळी किसनराव जानकर, संग्राम देशमुख, संतोष जाधव, महेश कुपाडे, सर्जेराव मदने, नानासाहेब मंडलिक, सुवर्णा पाटील, अमृता कुपाडे, भूमी कदम, बाळकृष्ण यादव, श्रेयस पाटील, अजित जाधव, नानासाहेब पाटणकर, यशवंत साळुंखे, शिवाजी गुजर, धर्मेंद्र यादव यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
SANGLI जिल्हा परिषद, खानापूर पंचायत समिती, VITA नगरपालिका या निवडणुका होणार आहेत.
येस. हां, पत्रकार परिषद.
या निवडणुकीसाठी गटांची रचना, वार्डांची रचना अंतिम झालेली आहे. जिल्हा परिषद गटांच्या आरक्षणाच्या संदर्भात आम्ही हरकती घेतलेल्या आहेत. त्या हरकतीवर सुनावणी होऊन 31 तारखेला अंतिम आरक्षण जाहीर होणार आहे. नगरपालिकेच्या मतदार यादीवर जवळजवळ 2000 पेक्षा जास्त हरकती गावातल्या लोकांनी घेतले. दुबार नावं ह्या वार्डातनं त्या वार्डात नावं लागलीत वगैरे अशा स्वरूपाच्या हरकती घेतलेल्या आहेत. त्याचा अंतिम निर्णय होऊन 3 नोव्हेंबरला जिल्हा परिषदेची आणि नगरपालिकेची अंतिम मतदार यादी जाहीर होणार आहे. या दोन्हीचे अंतिम यादी जाहीर झाल्यानंतर कोणत्याही क्षणी निवडणूक लावली जाणार आहे. आता आजचं जर खानापूर तालुक्याचं चित्र पाहिलं तर या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं निवडणूक लढवावी अशी ग्रामीण भागातल्या VITA शहरातल्या अनेक कार्यकर्त्यांची इच्छा आहे. त्या दृष्टीनं आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांची बैठक या ठिकाणी आयोजित केली आणि या बैठकीमध्ये सर्वानुमते आमचं असं ठरलेलं आहे की जिल्हा परिषदेचे चारही गट, पंचायत समितीचे 8 गण आणि नगरपालिकेच्या सर्व जागा नगराध्यक्षपदासह लढवण्याच्या दृष्टीनं आपण तयारी करूया. यासाठी महाविकास आघाडीचे जे समविचारी पक्ष आहेत, काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, संभाजी ब्रिगेड, शेतकरी कामगार पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, रिपब्लिकन पक्षातले काय गट आणि मग तत्सम ज्या सरकारच्या विरोधी संघटना वगैरे ज्या आहेत या सर्वांना बरोबर घेऊन ही निवडणूक लढवण्याची आमची चर्चा झालेली आहे. आता यापूर्वी 2018 साली आणि 2023 साली खानापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्व नेते एका बाजूला असताना सुद्धा आम्ही दोनदा निवडणूक लढवून खानापूर तालुक्यात आम्हाला चांगला लोकांचा प्रतिसाद मिळालेला होता. आता सध्या सरकारविषयी अत्यंत नकारात्मक भावना जनतेमध्ये आहे. अलीकडची काय प्रकरणं असतील किंवा शेतकऱ्यांची कर्जमाफी, लाडक्या बहिणीच्या तपासणी, लाडक्या बहिणीमध्ये अपात्र फॉर्म काढण्याचा जो प्रकार सुरू आहे आणि लहान लहान समाज घटकावर जे अन्याय होते अल्पसंख्याक लोकांच्यावर, आरक्षणाचा प्रश्न, आरक्षणाच्या प्रश्नामध्ये मराठा कुणबी या आरक्षणाच्या विषयावर एका बाजूला मराठा समाज आणि दुसऱ्या बाजूला अल्पसंख्याक असा जातीय संघर्ष सुरू आहे. या सगळ्याचा परिणाम हा येत्या निवडणुकीमध्ये विरोधी आघाडीला अत्यंत चांगला प्रतिसाद मिळणार आहे. त्याचबरोबरीनं देशामध्ये वोट चोरी असा जो प्रकार सुरू आहे, मतदार यादीतले घोळ आणि ते सगळे घोळ आपल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे, राज ठाकरे साहेब, जयंत पाटील साहेब, काँग्रेसचे नेते यांनी परवा पत्रकार परिषद घेऊन जनतेसमोर आणलेले आहेत. त्याचबरोबरीने 1 नोव्हेंबरला एक मोठा मोर्चा आयोजित केलेला आहे. या सर्वाचा परिणाम जनमत हे विरोधी बाजूला अनुकूल आहे. फक्त निवडणूक एका विचारानं जर झाली तर चांगली लढत आपण देऊ शकू असं आज आमची चर्चा झालेली आहे. त्यानुसार ही निवडणूक जिल्हा परिषदेची चारी गट, पंचायत समिती आणि नगरपालिका ही निवडणूक महाविकास आघाडीच्या घटक पक्षांना आणि समविचारी लोकांना बरोबर घेऊन लढवण्याचा आमचं मानस आहे.
Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.